नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Indian Food Fundaमध्ये. आज आपण बनवणार आहोत अशी गोड डिश जिचं नाव ऐकूनच तोंडातून शब्द निघतो वाह. आपण बनवणार आहोत लच्छेदार रबडी. रबडी खायला भारी लागते, पण जर तुम्ही योग्य पद्धतीने केली तर ती खूपच मऊ, रिच आणि शाही लागते. आज मी तुम्हाला अशा टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे ज्यामुळे तुमची रबडी बाहेर मिळणाऱ्या रबडीपेक्षाही जास्त चविष्ट होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच मी सांगणार आहे एक शॉर्टकट ट्रिक जी वापरून तुम्ही पाच मिनिटात झक्कास रबडी बनवू शकाल. त्यासाठी सर्वात आधी एक कढई घेऊया. रबडीसाठी पसरट कढई असलेली सर्वात चांगली. आता आपण कमी आचेवर दूध तापायला ठेवूया. इथे मी दोन लिटर फुल फॅट मिल्क घेतलेला आहे. पसरट कढई घ्यायची कारण दूध पटकन घट्ट होतं आणि सतत ढवळायला सोपं जातं. दूध जसं तापायला लागतं तशी मलई वरती यायला लागते. ही मलई आपल्याला एकत्र करून कढईच्या काठाला जमा करायची आहे. यामुळे काय होणार ते मी पुढे तुम्हाला सांगते. दूध गरम होत आहे, दुधाला उकळी येते तोपर्यंत एका वाटीत मी बारा ते पंधरा केशर घेतलेले आहे आणि त्यामध्ये थोडंसं गरम दूध टाकते आणि बाजूला दहा ते पंधरा मिनिटं ठेवून देऊयात. यामुळे रबडीला मस्त कलर येईल आणि स्वाद सुद्धा छान येईल. दूध मंद आचेवर गरम होत असलं तरी सतत ढवळत राहायचं, जेणेकरून कढईच्या तळाला चिकटून बसणार नाही आणि करपणार नाही. जशी मलई येत जाणार तेवढी ती बाजूला करत राहायचं. बाजूला लागलेली मलई खरवडून परत दुधात टाकायची. ह्यामुळे मस्त लच्छेदार रबडी बनते आणि मस्त चव पण येते रबडीला. आता एका वाटीमध्ये दोन टेबलस्पून Milk powder घेतली आहे. त्यात थोडंसं पाणी टाकून त्याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची. आता दूध बघा आटून दोन लिटरचं एक लिटर झालेलं आहे, बऱ्यापैकी घट्ट झालंय. तर आता यामध्ये मिल्क पावडरची पेस्ट टाकूया आणि कंटिन्यू स्लो फ्लेमवर ढवळत राहायचं. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, ती न टाकता प्रोसेस जर कंटिन्यू ठेवलात तरी दूध आटून त्याची मस्तच रबडी बनणार. पण ह्या मिल्क पावडरने पटकन घट्टसर आणि लच्छेदार रबडी बनणार.
दूध आटत गेलं तसं त्याचा कलर पण बघा कसा चेंज झाला आहे. आता ह्यामध्ये तुमच्या चवीनुसार कमी जास्त साखर टाका, पण साखर टाकताना लक्षात घ्या की दूध आटून गोडसर लागणार आणि त्यात Milk powder सुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर भिजवलेला केशर टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं ढवळून घेऊयात. एकदा का दूध आटलं की जास्त वेळ जात नाही रबडी बनायला. केशरमुळे रंग बघा किती सुंदर येतोय. व्हिडिओमध्ये कन्सिस्टन्सी दिसते तशी झाल्यावर गॅस बंद करायचा, कारण रबडी थंड झाल्यावर अजून थोडी घट्ट होणार. आता ही रबडी रूम टेम्परेचरवर आल्यावर साधारण एक ते दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवणार. मला थंडगार रबडी खायला खूप आवडते. मंडळी, तुम्हाला कशी रबडी आवडते, गरम की थंड, ते कॉमेंट करून नक्की सांगा. आता बघा फ्रीजमधून रबडी काढली, आता मस्त घट्ट झाली आहे, कलर पण सुंदर आलेला आहे आणि छान लच्छेदार रबडी बनली आहे. आता आपण मस्तपैकी सर्व्ह करूया. गार्निशसाठी पिस्त्याचे काप आणि केशर टाकूया. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण पुढे अजून झक्कास रेसिपी येणार आहेत.